नमस्कार. तर आजच्याला मस्त असं माझं मटण बनवायची तयारी आहे. तर मटण मी आज सुकच बनवणार आहे. तर आता त्याला आधी आहे ना तर हळद मीठ लावून घेणार आहे. म्हणजे जेवढे टाकायचे ना आपल्या अंदाजाने हळद आणि मीठ तेवढे पूर्ण मी सगळं टाकून त्याला चोळून घेते. आता आता अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त असं आता कालवून त्याला मुराई घालून घेणार आहे. दुसरी तयारी करस तवर मुरून देणार आहे.
तर कधी मध्ये आम्ही असा मटणाचा बेत करतो. कसं आहे, कामं करायचं दणकून आणि खायचं कणकून असं आहे.
हां,
तर चाललाय बाणायचा मस्त बाकी बेत.
रानटी राहायचं गावठी खायचं, रानटी राहायचं गावठी खायचं.
हा, तर मांडव पण चांगला देऊन घेतलाय असा.
आता पातेल्याला माती लावून घेतली या, तर ते घेते चुलीवर ठेवून.
वर गड गर दडाकते म्हणायचं हाताला. <laughs>
धडकायचं आता एवढं तेवढं.
छोटस बनवले.
आता बघूले गरम झाले, तेल टाकून घेते. खडा मसाला टाकून घेते सगळा. तर आता कांदा टाकून घेते. तर आता कांदा चांगला तळून घेतलाय मी लाल. आता मसाला टाकून घेणार आहे.
तर जरा दाना पावडर आहे हे आधी टाकणार आहे. तिला हलावले की खडा मसाला आणि आपला घरचा मसाला आहे ते दोन्ही पण टाकणार आहे. आता घरचा मसाला अगदी दोन चमचे फुल भरून घेतल्यात आहे आणि खडा मसाला एकच चमचा आहे, दाना पावडर अर्धा चमचा आहे. मसाला चांगलं तळून घेतलं की त्याच्यात कोथिंबीर टाकणार आहे थोडी. आता mutton टाकून घेणार आहे. आता mutton टाकल्याच्या नंतर चांगलं हलवून घेतलं, त्याला मिक्स केलं आणि वर झाकण ठेवून त्याच्यात पाणी ओतून घेणार आहे त्या झाकणावर. आता हे कांदा मी भात चुलीवर शिजाय घातला, त्यावेळेस चुलीत भाजाय घातलं होतं आणि खोबरा पण तवाच भाजून घेतला या. आता एक लसणाची कुडी आहे ती मी चुलीत भाजून घेणार आहे. वाटण वाटता वाटता त्याला बी चांगलं एक दोन वेळा मधून अजून लक्ष द्यायला लागेल, नाहीतर मग जास्त कमी जाळ झाला तर खाली लागायची भीती, कारण पाणी ओतलंच नाही अजून, अंगच्या पाण्यावर शिजतंय. अगदी पाणी पण मस्त सुटलेलं आहे त्याला.
थोडंसं आता शिजले का बघते, गार पाणी घेऊन शिजले, कारण चांगला दणकून मी जाळ लावला होता त्याला, तर मस्त शिजलं या. थोडंसं झाकण ठेवून आता ते लसूण भाजलेलं आहे ते वाटून घेणार आहे वाटणात. बसते हे म्हणलं, कारण म्हणजे आपण जर समजा वेगळं घातलं तर वेगळी चव असते. तसा मी आलं लसूणाची पेस्ट काय त्याच्यात घातली नाही, आणि हे लसूण भाजून घेतलं तर म्हणजे भाजलेल्या लसणाची पण चव अशी अगदी निराळीच लागते. आणि थोडीशी कोथिंबीर आहे दोन मोड, तर अगदी मस्त असं वाटण बारीक वाटून घेतलं. आता मस्त मटण शिजलं या. वाटण तर काय घातलंच नाही अजून. तर आता हे वाटण मी गरम पाणी वर ठेवलेलं होतं, अंगच्याच पाण्यावर त्याला शिजवून घेतलं, अजून पाणी काय ओतलं नाही. गरम पाण्यामध्ये थोडंसं पाण्याचं पाटा धुवून वाटण कालवून घेणार आहे आखं आणि टाकून घेणार आहे आता त्यात. आता झाकण ठेवून एक चांगला जोरात मी जाळ लावून घेणार आहे. तर आता हे बसते खाली उतरून घेणार आहे. जराशी कोथमीर वर टाकून घेते आधी.
तर बाणाने आज मस्त बाकी मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं हे सुक्क मटण मस्त बाकी आता बसायचे जेवायला.
हे बाई तास मी बसणार का बा? आजच बस, आज आता हे का इथंच बसणार जेवायला.
मग आज कसं काय बेते? होय, सावली केली ती जरा
सावली केली तेव्हा बरं वाटतंय जरा.
मस्त बाकी बाणाने भाकर भाजली आता चुलीवर. लगेच दुसऱ्या भाकरची इकडे तयारी. ऊन तर लय लागते ना, सावली केली पण जरा बरं झालं,
ऊन लय लागते बाबा. सावली केली पाहिजे, जरा सावली जायचं जरा जरा नाही ते येतो बकऱ्यात काम करतो वर अंगाला पाथर लागलो होतं.
जरा दोन घास पण जास्त जातील
हा आता ज्या जा जात्याच बरं का, जे सावलीत जे बरं वाटते, गार हवा हवा येते.
सावली असल्यावर. मस्त बाकी बाणाच्या चालत्या भाकरी. जरा बाणाला पण सावली केली पण ती बाणाच्या डोक्याला धडाकते.
असू दे आता काय
जरा सावली केली ते बरं.
बरं झालं ना आता, आता बसावलं नसतं.
आता मी ठोकलं आणि बाणाने दिलं पाल, म्हणले लय ऊन लागते. कसं आहे, बायांना तर आपल्यापासून जास्त काम करावं लागतं.
नाही बरं सावलीत व्हायचं बरं वाटतं.
मेंढराक जायचं, बिराडं आणायचं, स्वयंपाक करायचा, पाऊस आला की पालं द्यायचं, हे त्यांना काम सगळं बघावं लागते.
अहो आता हे तुम्ही करते हे दो उन्हात अनाचं. हा तरी तुम्ही मदत करू लागता थोडं थोडं, कोणी काय कोणी काय सगळे चौकून करतोय मग चौ सगळ्यांनी चौकून केल्या होऊन जातं या.
मग असं आपण पण महिलाला मदत करायचं, महिला आपल्याला करतात.
आता आपल्या इकडं चाललं तर ह्यांचं मेंढरातलं काम करून घेतलं मग ते केलं तर तुम्हाला इकडं बघून तिकडं करायचं म्हणल्यावर तिकून पण मग उरकलं नसतं.
हा, एकाने इकडं तर दुसऱ्याने तिकडं. हा ना.
लिंबू आहे होय.
आहे लिंबू, लिंबू चिरलेलं आहे.
कसं काय वाटतं अर्चना आता कोकणात आल्यावर?
उकारते लय.
<laughs> तिला उकडती अर्चनाला.
हा तो करता येईल, संध्याकाळी करायला लागेल
तर आता जेवायचं आणि कोकरी धरायची
आपल्याला नाही लागेल.
हा नाही लागेल संध्याकाळच्या
आणि मग जायचं मेंढरं घेऊन. तर बाणाने आज मस्त बाकी सुक्क मटण बनवले आणि आता बाजरीच्या भाकरी मस्त बाकी बसतो जेवायला. जेवायला या.
अगदी एकच नंबर सुक्क मटण झाले. कसं काय वाटतंय?
एकच नंबर, खरंच एक नंबर, एकच नंबर झाले,
हा लय भारी झाले. कारण कोकण्या पाण्यावर सुक्क मटण लय मस्त बाकी होतं. होय,
हा हा होतं ना.
लय भारी झाले.
एकच नंबर झाले.